श्रीराम समर्थ. आज दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा दिवस आहे. वार गुरुवार, १५ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. दिवसच उत्तमाचा आहे, स्वातंत्र्याचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो तर खरंच आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं का? आपण सुद्धा संपूर्णपणे विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत. कारण प्रत्यक्ष पाहता भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ज्याप्रमाणे देशाचे ऋण, समाजाचे ऋण, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे, म्हणून सामर्थ्य का प्राप्त करून दिलेला? प्रत्यक्ष पाहता ही जी भूमी आहे ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्षपणे आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे. यातच खरं स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. परंतु स्वातंत्र्य केव्हा? ज्याप्रमाणे आपला हा जो देह आहे, नरदेह आहे, तो भक्ती मार्गाला जेव्हा प्राप्त होईल, भक्ती मार्गामध्ये ज्यावेळी प्रत्यक्षपणे कार्याला नक्कीच बघा, ज्याप्रमाणे कार्य त्याच्याकडून करून घेतले जाईल त्यावेळीच आपल्याला खरंच स्वातंत्र्य प्राप्त झालेलं पाहायला मिळेल. कारण आपण ज्याप्रमाणे सण उत्सव साजरे करतो त्याप्रमाणे सुद्धा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, भाग्यशाली. आपल्याला डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळतो आजचा दिवस. कारण ज्याप्रमाणे इंग्रजांकडून बघा प्रत्यक्ष लढाई, युद्ध करून आपला भारत स्वतंत्र झाला, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा लढाई करायची आहे, ते सुद्धा आपल्या विषय वासनेमध्ये. या विषय वासनेमध्ये संपूर्णपणे आपला देह अडकलेला आहे. का भाग दिलेला आहे? कारण वार गुरुवार आहे, दिवस सामर्थ्याचा आहे. आपण शाळेमध्ये ज्यावेळी बघा नवीन नवीन ॲडमिशन, नवीन नवीन पहिला दिवस असतो बघा, त्यावेळी सर्व काही नवीन नवीन असतं, बरोबर की नाही? बुटं नवीन, संपूर्ण गणवेश नवीन, दप्तर नवीन, वह्या पुस्तकं नवीन, सर्व नवनवीन वस्तू आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे सुद्धा आपण ज्यावेळी या पृथ्वी तलावर जन्म घेऊन आलेलो आहोत त्याचप्रमाणे सर्व आपल्याला प्राप्त झालेले आहे, परंतु आपण त्याचा वापर करत नाही. आपण संपूर्णपणे या दुःखामध्ये, संकटामध्ये, चिंतेमध्ये आपला देह अजून अडकलेला आहे. कारण ज्याप्रमाणे मातृऋण, पितृऋण, कुलऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण जर फेडायचे असतील तर आपल्याला आजच संकल्प करायला पाहिजे की नाही? नक्कीच. ज्याप्रमाणे १५ऑगस्ट स्वातंत्र्याचा दिवस आहे, परंतु आपला स्वातंत्र्य आपणच पाहत असतो. माझ्या आयुष्यामध्ये खरंच मी स्वातंत्र्य आहे का, स्वतंत्र आहे का? नाही आहे ना. कारण आपण जरी बसलो या ठिकाणी सुद्धा आपण चिंतेत आहोत, कारण मन संपूर्णपणे चंचल आहे, बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे. मग आपल्याला स्वातंत्र्य केव्हा प्राप्त होईल? जर स्वातंत्र्य प्राप्त करायचं असेल तर जा सद्गुरूशी, बरोबर की नाही? हा एकच उपाय आहे. परंतु आपण अजूनपर्यंत बघा अनेक ठिकाणी गेलो, परंतु आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त नाही झाले. उलट अजून देह अडकला. शाळेमध्ये आपण जायचो, बरोबर की नाही? शाळेमध्ये शिक्षक वर्ग आपल्याला शिकवायचे, आपण अभ्यास करायचो, चांगल्या मार्काने पास व्हायचो, परंतु यशाचा मार्ग, आपल्या आयुष्यात पुढे काय करायचं आहे तो मार्गच आपल्याला प्राप्त नाही झाला. कारण आलेली परिस्थिती, जीवनाचा खडतर प्रवास. मग आपण विचार करत बसलो की पुढे पुढे काय आहे, पुढे मला मार्ग कसा प्राप्त होईल, माझ्याच आयुष्यात मला असा का रस्ता मिळाला? कारण पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे.
मग स्वातंत्र्य दिनाचं महत्व काय? एकच दिवस फक्त आपण तो झेंडा असतो बघा, खिशाला लावतो. आपण सुद्धा एक भारताचे नागरिक आहोत. आपण सुद्धा स्वच्छता मोहीम आपण स्वतःहून राबवली गेली पाहिजे. आपल्या घरातील केरकचरा दुसऱ्यांच्या दारी टाकता कामा नये, बरोबर की नाही? आपण आपला घर स्वच्छ ठेवतो की नाही, त्याचप्रमाणे आपला परिसर सुद्धा स्वच्छ केला पाहिजे. मग फक्त एकच दिवस का? मग बाकीचे 364 दिवस कुठे गेले? नाही ना. म्हणून जो आपण उपक्रम राबवतोय, जी आपण संकल्पना मांडतोय, ती नेहमी सातत्यपणा त्यामध्ये असला पाहिजे, तरच देश सुजलाम सुफलाम होईल ना. विचार करा, आपण आपल्या घरामध्ये असतो की नाही, आणि त्याचप्रमाणे एकच दिवस फक्त घरामध्ये आपण बघा वर्षातून एकदाच झाडू मारा, होईल का हो? नाही ना. दररोज आपण साफसफाई करतो की नाही? कारण का? कारण धूळ येते, कचरा होते. मग त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आपल्या बघा, ज्याप्रमाणे राष्ट्रगीताचा ज्यावेळी सुरुवात होते त्यावेळी आपण स्तब्धपणे राहिलं पाहिजे, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, रस्त्यामध्ये झेंडे असतात बघा, त्या दिवशी पडलेले असतात. आपण रस्त्यावरून चालत असताना सुद्धा उचलत नाहीये, परंतु कोणाचा पैसे पडलेले असू दे, कोणाचे पैसे बघा, 1 रुपयाचं नाणं असू दे, 10 रुपयाची नोट असू दे, त्यावर आपण पाय देऊ पुढे जाणार नाही. एवढा आपण संपूर्णपणे विषय विकारांमध्ये अजून अडकलोय. कारण काय? लोभ आहे. त्या 1 रुपयासाठी समोरची व्यक्ती, मागची व्यक्ती पुढे जाऊ दे, मला कोणी पाहायला नाही पाहिजे, मला कोणी बघितलं नाही पाहिजे. आणि नंतर त्याच पैशाला आपण पाय पडतो आणि खिशात ठेवतो. विचार करा, खरं पाहता ते आपले पैसे आहेत का? नाहीये. म्हणून भाग दिलेला आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. परंतु आपणच देशाकडे अशा दृष्टीने पाहतो की देशाने मला काय दिले. असा विचार केला पाहिजे की देशाने नाही तर मी या देशासाठी काय करत आहे.
जर आपणच असे करत असू तर आपली पुढची पिढी काय करेल हो? म्हणून समर्थ म्हणाले ना, पडलेली वस्तू घेऊ नये एकाएकी. आपण काय केलं, पडलेली वस्तू घेऊन ये असं म्हणतो की नाही. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर पडलेली वस्तू घेऊच नये, कारण ती आपली वस्तूच नाहीये. म्हणून भाग दिलेला आहे. आपण प्रत्यक्षपणे साफसफाई करत असतो. साफसफाई झाली की संपूर्णपणे रोगराई, आजारपण बघा प्रत्यक्षपणे नाहीसे होतात. दिवस उत्तमाच आहे ना, तेव्हाच आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त होईल ना. ही स्वातंत्र्याची मोहीम आपल्याला राबवायची. परंतु आपण स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व म्हणजे काय, त्या दिवशी आपण स्वतःहून म्हणतो आजचा दिवस फक्त आरामाचा आहे, मला सुट्टी दिली आहे. कंपनीमध्ये काम करत असू तर आपण काय म्हणतो, मला आज कंपनीने सुट्टी दिली आहे, फक्त काय झोपायचं आहे. कारण संपूर्णपणे आळस अंगामध्ये आलेला आहे. त्या दिवसाचं महत्त्व माहिती नाही आहे ना. ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. ज्यावेळी संकट येतात, प्रसंग येतात तेव्हा त्यालाच कळतं ना, बरोबर की नाही. जेव्हा आजारपण येतं ना तेव्हाच कळतं, अरे खरंच हा आजार असा आहे. पण ज्यावेळी आयतं मिळतं ना त्यावेळी त्याला किंमत नसते. म्हणून नरदेह आपल्याला आयता प्राप्त झालेला आहे, फुकट दिलेला आहे, परंतु फुकट जाता कामा नये. म्हणून भाग दिलेला आहे स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिवसाचा. या दिवसाची किंमत आपल्याला पैशामध्ये मोजता येणार नाही, कारण स्वातंत्र्य आहे. त्याचप्रमाणे हा जो नरदेह आहे, 84 लक्ष योनी फिरून आलेला हा नरदेह प्रत्यक्ष आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त करून दिलेलं आहे, मोक्ष प्राप्ती दिलेली आहे, अलिप्तपण दिलेलं आहे, बरोबर की नाही. म्हणून प्रत्यक्षपणे जी शिकवण आहे, जी संस्कृती आहे, ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपल्याला त्या शिकवणीचं पालन करता यायला हवं. म्हणून ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातला केर कचरा आपल्या कचऱ्याच्या डब्यातच टाकला पाहिजे, बरोबर की नाही. एक तरी झाड आपण लावलं पाहिजे, एक रोप आपण इवलेसे दारी बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंगणामध्ये, खिडकीमध्ये रोप आपल्या कुंडीमध्ये लावलं गेलं पाहिजे. हा आपल्यामध्ये प्रत्यक्षपणे काय असला पाहिजे, जो आपण निर्णय घेतो ना तो उत्तमाचा असला पाहिजे.
पण असे आपण कार्यक्रम राबवत नाही. फक्त आपल्याला या कलियुगामध्ये जे डोळ्यांनी पाहायचं नाही ते आपण पाहत बसतो आणि आपण आपला दिवस घालवत असतो. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, संकल्प करायचा आहे आणि त्या संकल्पाद्वारे आपल्याला उत्तमतेने उभं राहायचं आहे. कारण कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. जय जय रघुवीर समर्थ.